आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी एक जून दोन हजार पंचवीस. विषय: प्राचीन आणि आधुनिक नेक्रोमन्सी, उर्फ मेस्मेरिझम आणि हिप्नोटिझम, नाकारले गेले. सोनेरी मजकूर. प्रकटीकरण. हालेलुया! तारण, गौरव आणि सत्ता आमच्या देवाची आहेत. उत्तरदायी वाचन. इफिसकरांस. शेवटी प्रभूमध्ये तुम्ही त्याच्या महान शक्तिसामर्थ्याने सशक्त व्हा. देवाने दिलेले संपूर्ण चिलखत धारण करा, यासाठी की तुम्हाला सैतानाच्या दुष्ट योजनांविरुद्ध उभे राहता यावे. कारण आपले झगडणे रक्तमांसाबरोबर नाही, तर सत्ताधीशांविरुद्ध, अधिकान्याविरुद्ध, या अंधकारातील जगाच्या सामर्थ्याबरोबर आणि आकाशातील दुष्ट आत्म्यांविरुद्ध आहे. म्हणून देवाने दिलेली संपूर्ण शस्त्रसामग्री घ्या. म्हणजे तुम्हाला सर्व ते केल्यावर टिकून राहता येईल व वाईट दिवस आल्यावर तुम्हाला प्रतिकार करता येईल. म्हणून भक्कमपणे उभे राहा. सत्याने आपली कंबर बांधा, नीतिमत्वाचे उरत्राण धारण करा. आणि सुवार्ता व शांती यांची घोषणा करण्यासाठी सज्जतेच्या वहाणा पायी घाला. या सर्व गोष्टींबरोबर ढाल म्हणून विश्वास घ्या, ज्यामुळे त्या दुष्टाने मारलेले सर्व जळते बाण तुम्हाला विझविणे शक्य होईल. आणि तारणाचे शिरस्त्राण घ्या, आणि आत्म्याची तलवार जो देवाचा संदेश आहे तो घ्या. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. जेव्हा शत्रू पुरासारखा येईल, तेव्हा परमेश्वराचा आत्मा त्याच्याविरुद्ध ध्वज उभारेल. स्तोत्रसंहिता. तुम्ही लपण्यासाठी परात्पर देवाकडे जाऊ शकता. तुम्ही संरक्षणासाठी सर्वशक्तिमान देवाकडे जाऊ शकता. मी परमेश्वराला म्हणतो, तू माझी सुरक्षित जागा आहेस, माझा किल्ला, माझा देव आहेस, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. देव तुम्हाला अवचित येणाऱ्या संकटांपासून आणि भयानक रोगांपासून वाचवेल.
तुम्ही रक्षणासाठी देवाकडे जाऊ शकता. पक्षी जसा आपले पंख पसरून पिल्लांचे रक्षण करतो तसा तो तुमचे रक्षण करील. देव तुमचे रक्षण करणारी ढाल आणि भिंत असेल. रात्री तुम्हाला घाबरण्यासारखे काहीही नसेल आणि तुम्हाला दिवसाही शत्रूंच्या बाणांची भीती वाटणार नाही. अंधारात येणाऱ्या रोगाची किंवा दुपारी येणाऱ्या भयानक आजाराची तुम्हाला भीती वाटणार नाही. तुम्ही एक हजार शत्रूंचा पराभव कराल, तुमचा उजवा हात दहा शून्य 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 शत्रू सैनिकांचा पराभव करेल. तुमचे शत्रू तुम्हाला स्पर्शसुद्धा करू शकणार नाहीत. तुम्ही नुसती नजर टाकलीत तरी त्या दुष्टांना शिक्षा झालेली तुम्हाला दिसेल. का? कारण तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवता. परात्पर देवाला तुम्ही तुमची सुरक्षित जागा बनवले आहे. तुमचे काहीही वाईट होणार नाही. तुमच्या घरात रोगराई असणार नाही. देव तुमच्यासाठी त्याच्या दूतांना आज्ञा देईल आणि तुम्ही जिथे जिथे जाल तिथे ते तुमचे रक्षण करतील. तुम्हाला दगडाची ठेच लागू नये म्हणून ते त्यांच्या हातांनी तुम्हाला धरतील. तुमच्याजवळ सिंहावरून आणि विषारी सापांवरून चालण्याची शक्ती असेल. परमेश्वर म्हणतो, जर एखादा माणूस माझ्यावर विश्वास ठेवेल तर मी त्याचे तारण करीन. जे माझे अनुयायी माझी उपासना करतात त्यांचे मी रक्षण करतो. माझे भक्त मला मदतीसाठी हाक मारतात आणि मी त्यांना ओ देतो. ते संकटात असतील तेव्हा मी त्यांच्याजवळ असेन. मी त्यांची सुटका करीन आणि त्यांना मान देईन. मी माझ्या भक्तांना खूप आयुष्य देईन आणि त्यांना वाचवीन. राजे. अरामच्या राजाची इस्राएलशी लढाई चाललेली असताना त्याने आपल्या सैन्याच्या अधिकाऱ्यांची एक सभा बोलावली. राजा म्हणाला, अमुक ठिकाणी दबा धरून बसा आणि इस्राएली लोक येतील तेव्हा त्यांच्यावर हल्ला करा. पण संदेष्टा अलीशा याने इस्राएलच्या राजाला निरोप पाठवून सांगितले, सावधगिरीने वागा. त्या ठिकाणी जाऊ नका. येथे अरामी सैन्य लपून बसले आहे. ज्या जागेबद्दल अलीशाने सावधगिरीचा इशारा दिला त्या ठिकाणच्या आपल्या माणसांना इस्राएलच्या राजाने तसा निरोप पाठवला आणि बऱ्याच जणांचे प्राण वाचवले. या गोष्टीचा अरामच्या राजाला धक्का बसला. त्याने पुन्हा आपल्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतले आणि त्यांना तो म्हणाला, इस्राएलच्या राजासाठी कोण हेरगिरी करत आहे ते सांगा. तेव्हा त्या अधिकाऱ्यांपैकी एकजण म्हणाला, स्वामी, आमच्यापैकी कोणीही हेर नाही. इस्राएलचा तो संदेष्टा अलीशाच त्यांच्या राजाला अनेक गुपिते सांगतो. अगदी तुमच्या शयनगृहात चाललेले बोलणे देखील. तेव्हा अरामचा राजा म्हणाला, कुठे आहे तो अलीशा? त्याला पकडायला मी माणसे पाठवतो.
तेव्हा अरामच्या राजाच्या सेवकांनी त्याला अलीशा दोथानमध्ये असल्याचे सांगितले. मग अरामच्या राजाने घोडे, रथ आणि बरेचसे सैन्य दोथानकडे रवाना केले. ते रात्री तेथे पोचले आणि त्यांनी नगराला वेढा घातला. अलीशाचा सेवक पहाटे उठला आणि बाहेर येऊन पाहतो तो, रथघोडे यांसह नगराभोवती सैन्य पसरलेले. अलीशाचा सेवक अलीशाला म्हणाला, स्वामी, आता आपण काय करायचे? अलीशा म्हणाला, घाबरू नको. अरामच्या सैन्यापेक्षा आपले सैन्य कितीतरी मोठे आहे. आणि अलीशाने प्रार्थना केली. तो म्हणाला, परमेश्वर, माझ्या सेवकाचे डोळे उघड म्हणजे त्याला नीट दिसेल. परमेश्वराने त्या सेवकाचे डोळे उघडले. तेव्हा त्याला अलीशाच्या भोवती अग्रीचे घोडे आणि रथ डोंगरावर पसरलेले दिसले. स्तोत्रसंहिता. परमेश्वरा, तू माझा प्रकाश आहेस आणि माझा तारणारा आहेस. मला कुणाचीही भीती बाळगायला नको. परमेश्वरच माझी आयुष्यभराची सुरक्षित जागा आहे. म्हणून मी कुणालाही भीत नाही. परंतु माझ्या सभोवती सैन्य असले तरी मी घाबरणार नाही. युद्धात लोकांनी माझ्यावर हल्ला केला तरी मी घाबरणार नाही. का? कारण माझा परमेश्वरावर विश्वास आहे. मला परमेश्वराजवळ फक्त एकाच गोष्टीची मागणी करायची आहे. मला हे मागायचे आहे, मला आयुष्यभर परमेश्वराच्या मंदिरात बसू द्या म्हणजे मी परमेश्वराचे सौंदर्य बघेन आणि त्याच्या राजवाड्याला भेट देईन. मी संकटात सापडलो की परमेश्वर माझे रक्षण करील. तो मला त्याच्या तंबूत लपवेल, तो मला त्याच्या सुरक्षित जागी नेईल. मला खरोखरच असा विश्वास वाटतो की मरण्याआधी मला परमेश्वराचा चांगुलपणा दिसेल. परमेश्वराच्या मदतीची वाट बघ. सामर्थ्यवान आणि धीट हो व परमेश्वराच्या मदतीची वाट पहा. लूक. येशू पवित्र आत्म्याने पूर्ण भरून यार्देन नदीहून परतला. तेथे सैतानाने त्याला चाळीस दिवस मोहात टाकले. म्हणून सैतानाने प्रत्येक प्रकारे भुरळ घालण्याचे संपविल्यावर, योग्य वेळ येईपर्यंत तो येशूला सोडून गेला. मग आत्म्याच्या सामर्थ्यात येशू गालीलास परतला आणि त्याच्याविषयीची बातमी सगळीकडे पसरली. त्याने त्यांच्या सभास्थानात शिकविले आणि सर्वांनी त्याची स्तुती केली. आणि यशया संदेष्ट्याचे पुस्तक त्याला देण्यात आले. त्याने ते पुस्तक उघडले आणि जो भाग शोधून काढला, त्या ठिकाणी असे लिहिले आहे, प्रभूचा आत्मा मजवर आहे, कारण त्याने मला अभिषेक केला आहे, यासाठी की गरिबांना सुवार्ता सांगण्यासाठी, बंदिवान म्हणून नेलेल्यांस स्वातंत्र्याची घोषणा करण्यासाठी, आंधळ्यांना दृष्टी मिळावी व त्यांनी बघावे यासाठी, जुलूम होणाऱ्यांची सुटका करण्यासाठी आणि प्रभूच्या कृपेच्या वर्षाची घोषणा करण्यासाठी त्याने मला पाठविले आहे. त्याने त्यांच्याशी बोलण्यास सुरुवात केली, तुमच्या ऐकण्यामुळे आज हे शास्त्रवचन पूर्ण झाले. जेव्हा सभास्थानातील लोकांनी हे ऐकले, तेव्हा ते फार रागावले. ते लोक उठले आणि त्यांनी त्याला, येशूला, शहराबाहेर घालवून दिले आणि ज्या टेकडीवर त्यांचे गाव वसले होते, त्या टेकडीच्या कड्याकडे त्याला ढकलून देण्यासाठी घेऊन गेले. परंतु तो त्यांच्यातून निघून आपल्या वाटेने गेला. याको. म्हणून स्वतःला देवाच्या स्वाधीन करा. सैतानाला विरोध करा, आणि तो तुमच्यापासून पळून जाईल. देवाजवळ या, आणि तो तुमच्याजवळ येईल. पाप्यांनो, तुमचे हात स्वच्छ करा, आणि तुमची अंतःकरणे शुद्ध करा, जे तुम्ही द्विबुद्धीचे आहात. तुम्ही प्रभूसमोर नम्र व्हा म्हणजे तो तुम्हाला उच्च स्थान देईल. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. देवाशिवाय कोणतीही शक्ती नाही. सर्वशक्तिमानतेमध्ये सर्व शक्ती आहे आणि इतर कोणत्याही शक्तीला मान्यता देणे म्हणजे देवाचा अपमान करणे आहे. वाईटाला शक्ती नसते, बुद्धिमत्ता नसते, कारण देव चांगला आहे, आणि म्हणूनच चांगले हे अनंत आहे, म्हणजे सर्वस्व आहे. दुसऱ्या शक्तीच्या अस्तित्वाबाबतच्या कोणत्याही गृहीतकाने ख्रिश्चन विज्ञानाच्या प्रदर्शनात अडथळा निर्माण करण्यासाठी शंका किंवा भीती निर्माण करू नये. जेव्हा तुम्ही मानवाला दैवी तराजूत तोलता किंवा विचारांच्या कोणत्याही दिशेने देवाच्या सर्वव्यापीपणा आणि सर्वशक्तिमानतेला मर्यादित करता तेव्हा तुम्ही उपचाराचा दैवी नियम अस्पष्ट आणि निरर्थक बनवता. मेस्मेरिझम हा नश्वर, भौतिक भ्रम आहे. प्राण्यांच्या चुंबकत्वाची सर्व स्वरूपात चुकीची स्वेच्छेने किंवा अनैच्छिक क्रिया आहे, ती दैवी विज्ञानाची मानवी प्रतिपद आहे. विज्ञानाने भौतिक इंद्रियांवर आणि सत्याने चुकांवर विजय मिळवला पाहिजे, अशा प्रकारे सर्व खोट्या सिद्धांतांमध्ये आणि पद्धतींमध्ये गुंतलेल्या गृहीतकांचा अंत केला पाहिजे.
ख्रिश्चन सायन्समध्ये म्हणल्याप्रमाणे, प्राण्यांचे चुंबकत्व किंवा संमोहन हे त्रुटी किंवा मर्त्य मनासाठी विशिष्ट संज्ञा आहे. मन हे पदार्थात आहे आणि ते वाईट आणि चांगले दोन्ही आहे असा खोटा विश्वास आहे. वाईट हे चांगल्याइतकेच वास्तविक आणि अधिक शक्तिशाली आहे. या विश्वासात सत्याचा एकही गुण नाही. तो अज्ञानी किंवा द्वेषपूर्ण आहे. संमोहनाचे द्वेषपूर्ण स्वरूप नैतिक मूर्खपणात अंतिम होते. अमर मनाची सत्ये माणसाला टिकवून ठेवतात आणि ते मर्त्य मनाच्या दंतकथांचा नाश करतात, ज्यांचे क्षुल्लक आणि भडक ढोंग, मूर्ख पतंगासारखे, स्वतःचे पंख फोडतात आणि धूळ खात पडतात. प्राण्यांच्या चुंबकत्वाला कोणताही वैज्ञानिक पाया नाही, कारण देव वास्तविक, सुसंवादी आणि शाश्वत असलेल्या सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवतो आणि त्याची शक्ती प्राणी किंवा मानव नाही. त्याचा आधार एक श्रद्धा आहे आणि ही श्रद्धा प्राणी आहे. विज्ञानात प्राणी चुंबकत्व, मेस्मेरिझम किंवा हिप्नोटिझम ही केवळ नकार आहे, ज्यामध्ये बुद्धिमत्ता, शक्ती किंवा वास्तव नाही आणि अर्थाने ती तथाकथित नश्वर मनाची एक अवास्तव संकल्पना आहे. फक्त एकच खरे आकर्षण आहे, ते म्हणजे आत्म्याचे. प्राण्यांच्या चुंबकत्वाचे सौम्य रूप नाहीसे होत आहेत आणि त्याची आक्रमक वैशिष्ट्ये समोर येत आहेत. नश्वर विचारांच्या अंधाऱ्या कोपऱ्यात लपलेले गुन्हेगारीचे कवच दर तासाला अधिक गुंतागुंतीचे आणि सूक्ष्म जाळे विणत आहेत. प्राण्यांच्या चुंबकत्वाच्या सध्याच्या पद्धती इतक्या गुप्त आहेत की ते युगाला आळशीपणात अडकवतात आणि गुन्हेगार ज्या विषयावर उदासीनता निर्माण करतात त्याबद्दल उदासीनता निर्माण करतात. मानवजातीला हे शिकायला हवे की वाईट ही शक्ती नाही. त्याचा तथाकथित निरंकुशता हा केवळ शून्यतेचा टप्पा आहे. ख्रिश्चन विज्ञान वाईटाच्या साम्राज्याचा नाश करते आणि कुटुंबांमध्ये आणि म्हणूनच समाजात प्रेम आणि सद्गुणांना प्रामुख्याने प्रोत्साहन देते. प्रेषित पौल वाईटाच्या अवताराला "या जगाचा देव" म्हणून संबोधतो आणि पुढे त्याची व्याख्या बेईमानी आणि धूर्तपणा म्हणून करतो. पाप हा ॲसिरियन चंद्र देव होता. काही लोक सत्याच्या स्पर्शाला हळूहळू बळी पडतात. संघर्षाशिवाय फार कमी लोक हार मानतात आणि बरेच जण ते हार मानण्यास कचरतात.
परंतु जोपर्यंत ही कबुली दिली जात नाही तोपर्यंत वाईट चांगल्यापेक्षा जास्त अभिमान बाळगेल. ख्रिश्चन शास्त्रज्ञाने वाईट, रोग आणि मृत्यू कमी करण्यासाठी नोंदणी केली आहे. आणि तो त्यांचे शून्यता आणि देवाचे सर्वस्व किंवा चांगले समजून घेऊन त्यांच्यावर मात करेल. त्याच्यासाठी आजार हा पापापेक्षा कमी मोह नाही आणि तो त्यांच्यावर देवाची शक्ती समजून घेऊन त्या दोघांनाही बरे करतो. ख्रिश्चन शास्त्रज्ञाला माहीत आहे की त्या श्रद्धेच्या चुका आहेत, ज्या सत्य नष्ट करू शकते आणि करेल. जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्तेतील धोकादायक विश्वासांना देवापासून वेगळे करणारा कोण म्हणू शकतो की श्रद्धेची चूक नाही? प्राण्यांच्या चुंबकत्वाचा दावा जाणून घेणे की, सर्व वाईट पदार्थ, वीज, प्राणी निसर्ग आणि सेंद्रिय जीवनातील जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्तेच्या श्रद्धेत एकत्रित होतात, हे कोण नाकारेल की या चुका सत्याने नष्ट केल्या पाहिजेत आणि करतील? ख्रिश्चन शास्त्रज्ञांनी भौतिक जगातून बाहेर होऊन वेगळे राहण्याच्या प्रेषितांच्या आज्ञेच्या सतत दबावाखाली जगले पाहिजे. त्यांनी आक्रमकता, अत्याचार आणि सत्तेचा अभिमान सोडून दिला पाहिजे. कपाळावर प्रेमाचा मुकुट घालून ख्रिस्ती धर्म त्यांच्या जीवनाची राणी असला पाहिजे. चुकीच्या तर्कामुळे व्यावहारिक चूक होते. चुकीचा विचार प्रकट होण्याची संधी मिळण्यापूर्वीच त्याला रोखले पाहिजे. अजिंक्य सत्याच्या बाजूने विजय होईपर्यंत विद्यार्थ्यांच्या मनात बरोबर आणि चूक, सत्य आणि चूक असा संघर्ष चालू राहील. प्रामाणिकपणा ही आध्यात्मिक शक्ती आहे. अप्रामाणिकता ही मानवी कमकुवतपणा आहे, जी दैवी मदत गमावते. तुम्ही पाप उघड करता, दुखापत करण्यासाठी नाही तर शारीरिक माणसाला आशीर्वाद देण्यासाठी. आणि योग्य हेतूला त्याचे फळ मिळते. लपलेले पाप म्हणजे उच्च स्थानांवर आध्यात्मिक दुष्टता. या विज्ञानातील मुखवटा घालणारा देवाचे आभार मानतो की कोणतेही वाईट नाही. तरीही चांगल्याच्या नावाखाली वाईटाची सेवा करतो. जे शाश्वत, चांगले आणि खरे आहे त्यांच्याबद्दल विचार दृढपणे धरा आणि तुम्ही ते तुमच्या विचारांच्या व्याप्तीच्या प्रमाणात तुमच्या अनुभवात आणाल.
दैवी सर्वशक्तीची समज, अगदी काही प्रमाणात असली तरी, भीती नष्ट करते आणि खऱ्या मार्गावर पाय रोवते. हा मार्ग हातांशिवाय बांधलेल्या, स्वर्गात शाश्वत घराकडे घेऊन जातो. मानवी द्वेषाला कोणताही कायदेशीर आदेश नाही आणि राज्य नाही. प्रेम सिंहासनावर विराजमान आहे. त्या वाईटाला किंवा पदार्थाला बुद्धिमत्ता किंवा शक्ती नाही. हा परिपूर्ण ख्रिश्चन विज्ञानाचा सिद्धांत आहे आणि हेच महान सत्य आहे जे चुकांपासून सर्व विष काढून टाकते. देव आणि माणसावरील प्रेम हे उपचार आणि शिकवणी दोन्हीमध्ये खरे प्रोत्साहन आहे. प्रेम प्रेरणा देते, प्रकाशमान करते, नियुक्त करते आणि मार्ग दाखवते. योग्य हेतू विचारांना पंख देतात आणि बोलणे आणि कृती करण्यास शक्ती आणि स्वातंत्र्य देतात. प्रेम सत्याच्या वेदीवर पुजारी आहे. दैवी प्रेमाने नश्वर मनाच्या पाण्यावर चालण्याची आणि परिपूर्ण संकल्पना तयार करण्याची धीराने वाट पहा. धीराने तिचे परिपूर्ण कार्य केले पाहिजे. आत्म्याचे वस्त्र ख्रिस्ताच्या वस्त्रासारखे, पांढरे आणि चमकदार आहेत. म्हणून, या जगातही, तुमचे वस्त्र नेहमीच पांढरे असू द्या. धन्य तो मनुष्य जो परीक्षेवर मात करतो टिकतो. कारण जेव्हा त्याची परीक्षा होईल, विश्वासू सिद्ध होईल, तेव्हा त्याला जीवनाचा मुकुट मिळेल, जो प्रभूने त्याच्यावर प्रेम करणाऱ्यांना देण्याचे वचन दिले आहे. याकोब रात्रीचा एक वाजून बारा मिनिटे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते.
आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.